नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही तलाठी भरतीसाठी तयारी करताय तर तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आलेला आहात, कारण आपण करतोय तलाठी भरतीसाठी दररोज सराव आणि आज आहे दिवस 15. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही तलाठी भरतीसाठी तयारी करताय तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ कसा वाटला याबद्दल अभिप्राय कमेंट करून सांगा. आजचा पहिला प्रश्न म्हणजेच या सिरीजमधील प्रश्न क्रमांक 281, आर्या भारत ही रचना कोणाची आहे? आता मित्रांनो, मला सांगायचं आहे तुमच्यापैकी कोणी कोणी आपली A to Z Marathi व्याकरण सिरीज पाहिलेली आहे. तर त्याच्यामध्ये आपण एक टॉपिक पाहिला वृत्त. त्या वृत्तामध्ये एक वृत्त असतं आर्या, आणि मित्रांनो त्या आर्या वृत्ताची जी रचना आहे ती कोणी केलेली आहे? मोरोपंत यांनी केलेली आहे. म्हणजेच या ठिकाणी आर्या भारत देखील काय आहे? आर्या वृत्ताचा एक भाग आहे. आणि मित्रांनो, कोणी रचना केली? मोरोपंत यांनी. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 3. प्रश्न क्रमांक 282, पदरमोड करणे याचा अर्थ काय? या ठिकाणी पहा, पदरमोड करणे म्हणजे काय असतं? तर स्वतःच्या खिशातील पैसा खर्च करणे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 1, स्वतःचा पैसा खर्च करणे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 283, वर्ष 2006 मध्ये आशा बगे यांच्या भूमी या कोणत्या लेखन प्रकाराला साहित्य अकादमी पारितोषिक जाहीर झाले? या ठिकाणी पहा मित्रांनो, 2006 साली आशा बगे यांच्या भूमी या कादंबरीला साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला होता. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय असणार आहे? पर्याय 1, कादंबरी. भूमी ही कादंबरी आहे ज्यासाठी आशा बगे यांना 2006 साली मराठी भाषेतील साहित्य अकादमी पुरस्कार देऊन गौरवण्यात आलेलं होतं. प्रश्न क्रमांक 284, योग्य जोडी ओळखा. त्याला आज मळमळते कर्मकर्तरी. या ठिकाणी पहा, त्याला आज मळमळते, मळमळते, गडगडते, सांजावले यासारखी क्रियापदं असतील तर कोणता प्रयोग असतो? भावकर्तरी. या ठिकाणी काय दिलं आहे? कर्मकर्तरी, म्हणजे हे चुकीचं दिलं आहे. ठीक आहे, चुकीची जोडी आहे. तो खूप बडबडत होता या वाक्यामध्ये कर्मच नाही, म्हणून या ठिकाणी कर्मणी देखील नाही. त्याला आता बसवते, या ठिकाणी पहा, त्याला बसवते, तिला बसवते, याच्यामध्ये जर आपण कर्त्याचं लिंग किंवा वचन बदललं तर क्रियापदाचं रूप बदलत नाही, म्हणून भावे प्रयोग आहे. म्हणजे या ठिकाणी कर्तरी देखील चुकीचं दिलेलं आहे. ठीक आहे. आणि राहिलं काय? पर्याय 4, त्याचे काम करून झाले. या ठिकाणी पहा, त्याचे काम करून झाले, काम हे कर्म आहे, तो हा कर्ता आहे, आणि करून झाले क्रियेचं समापन झालं. आणि या ठिकाणी काम झाले, कामे झाली, म्हणजे कर्मानुसार क्रियापदाचं रूप बदलतंय आणि वाक्यामधील क्रिया पूर्ण झालेली आहे, म्हणजेच क्रियेचं समापन झालेलं आहे, म्हणून या ठिकाणी काय असणार आहे?
समापन कर्मणी प्रयोग. ठीक आहे, कर्मानुसार क्रियापदाचं रूप बदलतंय म्हणून कर्मणी आणि क्रियेचं समापन होतंय म्हणून समापन कर्मणी, म्हणजेच पर्याय 4 हे योग्य आहे. ठीक आहे, पर्याय 1 मध्ये कोणता आहे? भावकर्तरी. पर्याय 2 मध्ये कोणता आहे? कर्तरी. तो बडबडत होता, ती बडबडत होती. आणि पर्याय 3 मध्ये भावे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 285, शिगेला पोहोचणे म्हणजे काय? मित्रांनो, शिगेला पोहोचणे, एखादं भांडण शिगेला पोहोचलं असं आपण म्हणतो, म्हणजेच खूप पुढे गेलं किंवा टोकाला पोहोचलं, म्हणजेच आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 1, टोकाला जाणे. शिगेला पोहोचणे म्हणजेच टोकाला जाणे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 286, वाकुल्या दाखवणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. या ठिकाणी पहा मित्रांनो, वाकुल्या दाखवणे म्हणजे काय? एखाद्याला तोंड वेडं वाकडं करून दाखवणे म्हणजेच वेडावून दाखवणे. आपलं उत्तर असणार आहे पर्याय 3. प्रश्न क्रमांक 287, पुढील शब्दाचा योग्य अर्थ सांगा. तेढ. मित्रांनो, तेढ म्हणजे काय? समजा दोन व्यक्तींमध्ये भांडण आहे, त्यांच्यामध्ये काय झालाय? वाद झालाय, तर त्यांच्यामध्ये जो काही संबंध असेल त्याला काय म्हणणार आपण? तेढ म्हणणार. म्हणजे त्यांच्यामध्ये काय आलंय? वाकडेपणा आलाय किंवा अढी आले. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर असणार या ठिकाणी तेढ म्हणजे अढी किंवा त्यांच्यामध्ये असलेला वाद, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. प्रश्न क्रमांक 288, पुढीलपैकी आज्ञार्थी वाक्य ओळखा. मित्रांनो, आज्ञार्थी वाक्य कधी असतं? जेव्हा वाक्यामध्ये आज्ञा, विनंती, उपदेश, प्रार्थना यांचा बोध होतो तेव्हा. आणि मित्रांनो या ठिकाणी पहा, सर्वांनी उपस्थित राहा या ठिकाणी काय आहे? तर आदेश आहे, आज्ञा आहे. म्हणजे या ठिकाणी आज्ञार्थी वाक्य कोणतं? पर्याय 2. जर अधिकारी आले तर सर्व उपस्थित राहतील. काय दिसतंय? तर संकेत दिसतोय. एक गोष्ट झाली तर दुसरी गोष्ट होईल, म्हणून पहिलं वाक्य काय आहे? संकेतार्थी. सर्व उपस्थित राहिले, या ठिकाणी सर्व उपस्थित राहिले काय आहे? विधानार्थी. आणि सर्वांनी उपस्थित राहावे विद्यार्थी, कारण या ठिकाणी शेवटी वे आलेलं आहे. प्रश्न क्रमांक 289, सुनंदा आणि मुली घरातून बाहेर टिंबटिंब आणि टिंबटिंब रिक्षात बसल्या. आता या ठिकाणी पहा, सुनंदा आणि मुली घरातून बाहेर काय आहे? अनेक वचन आहे, म्हणजे काय होईल? आल्या. आणि अनेक वचनामध्ये कोणतं सर्वनाम? त्या. म्हणजेच सुनंदा आणि मुली घरातून बाहेर पडल्या आणि त्या रिक्षात बसल्या, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 1. ठीक आहे, बाहेर पडल्या आणि त्या. प्रश्न क्रमांक 290, उपजणे या क्रियापदाचे विरुद्धार्थी क्रियापद सांगा. मित्रांनो, उपजणे म्हणजे काय? जन्म घेणे, निर्माण होणे किंवा निर्मिती होणे. मग राहिलं काय या ठिकाणी? उद्भवणे, उपजणे, निपजणे, उपजणे आणि जन्मणे म्हणजे देखील उपजणे, परंतु जन्मण्याच्या विरुद्धार्थी मरणे हे काय असणार आहे? उपजनेचं विरुद्धार्थी, म्हणजे पर्याय 4 हे आपलं उत्तर आहे. मरणे हे उपजनेच्या विरुद्धार्थी आहे. प्रश्न क्रमांक 291, योग्य समानार्थी शब्द ओळखा. प्रित्यर्थ. मित्रांनो या ठिकाणी पहा काय दिलंय, प्रित्यर्थ म्हणजेच एखाद्या गोष्टीसाठी आपण एखादी गोष्ट करतो तेव्हा काय म्हणतो, या प्रित्यर्थ आम्ही हे केलं, त्या प्रित्यर्थ केले, हां, भेटी प्रित्यर्थ आम्ही आलो असं म्हणतो आपण, म्हणजेच भेटीसाठी आम्ही आलो असं म्हणतोय. म्हणजे एखाद्या गोष्टीसाठी एखादी गोष्ट दर्शवताना काय जोडलं जातं, प्रित्यर्थ जोडलं जातं. म्हणजेच प्रित्यर्थ काय असणार आहे, कारण असणार आहे. आणि कारण कोणतं असतं, यास्तव. कारणदर्शक शब्द कोणते कोणते, कारण, प्रित्यर्थ, यास्तव हे शब्द काय आहेत, कारणदर्शक आहेत. म्हणून पर्याय 3 आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे
विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही पाहताय तर नक्कीच तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरतीसारख्या परीक्षांसाठी तयारी करताय आणि जर तुम्ही आतापर्यंत चांगल्या प्रकारे तयारी केली असेल, चांगल्या प्रकारे अभ्यास केला असेल तर तुम्हाला समजलं असेलच की मराठी व्याकरण असू दे किंवा गणित बुद्धिमत्ता यापेक्षा देखील सामान्य ज्ञान या विषयाचा अभ्यासक्रम खूप मोठा आहे. याच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र यासारख्या अनेक विषयांचा समावेश आहे आणि त्यामुळेच इतर विषयांच्या तुलनेत सामान्य ज्ञान या विषयामध्ये मुलांना खूप कमी गुण मिळतात. आणि मित्रांनो, याचा विचार करूनच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच आपल्यासाठी घेऊन आला आहे स्टेट बोर्डवर आधारित 7000 पेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा ठोकळा, ज्याच्यामध्ये आपल्याला इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, अर्थशास्त्र आणि विज्ञान तंत्रज्ञान या विषयांवरील 7000 पेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा सराव करता येईल. आणि मित्रांनो, जर तुम्ही आत्ताच अभ्यास करायला सुरुवात केली किंवा अजूनही स्टेट बोर्डचा अभ्यास केला नाहीये किंवा स्टेट बोर्डचा सराव करायचा आहे तर हा ठोकळा तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आणि जर तुम्हाला या ठोकळ्याचा SAMPLE पाहायचा असेल, याचा डेमो पाहायचा असेल तर 7517249119 या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून डेमो असा मेसेज पाठवा. तुम्हाला याची SAMPLE PDF फ्रीमध्ये दिली जाईल. ती पाहून तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला हा ठोकळा हवा आहे की नको आहे. हा ठोकळा तुम्हाला फक्त 100 रुपयामध्ये उपलब्ध करून दिला जात आहे. आणि सर्वात महत्त्वाची सूचना, हा ठोकळा एक PDF असेल ज्याच्यामध्ये 7000 पेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश आहे आणि याची प्रिंट देखील तुम्ही काढू शकता. आणि जर तुम्ही सिरियसली या परीक्षांसाठी तयारी करताय तर 100 रुपयांकडे न पाहता होणाऱ्या अभ्यासाकडे पहा आणि हा ठोकळा खरेदी करा.
प्रश्न क्रमांक 292, पुढीलपैकी कोणते मिश्र वाक्य नाही? मिश्र वाक्य कधी असतं? जेव्हा त्या वाक्यामध्ये गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय आलेलं असतं किंवा जोडीने येणारी उभयान्वयी अव्यय आलेली असतात, जसं की जर तर, जेव्हा तेव्हा, जरी तरी, जे ते. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा, जर मला बाहेर जाता आले तर मी भाजी आणीन. या ठिकाणी पहा काय दिसतंय, जर तर, म्हणजे हे झालं मिश्र वाक्य. आणि आपल्याला काय विचारलंय, मिश्र वाक्य नाही असं विचारलंय. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा, मी बाहेर गेल्यावर भाजी आणीन. या ठिकाणी काय दिसतंय, या वाक्यामध्ये एकच कर्ता आणि एकच कर्म आहे, म्हणून हे काय झाले, केवल वाक्य. वर पहा, बाहेर जाता आले म्हणून मी भाजी आणली. या ठिकाणी काय झालं, उद्देशबोधक, म्हणजे उद्देशबोधक असेल तर मिश्र वाक्य आणि जर तर मिश्र वाक्य. मग राहिलं काय? पर्याय 2 केवल वाक्य. पर्याय 2 हे मिश्र वाक्य नाही. प्रश्न क्रमांक 293, प्रामुख्याने गझल या काव्यप्रकारात रचना करणारे प्रसिद्ध कवी कोण? मित्रांनो या ठिकाणी पहा, गझल हा प्रकार मराठीमध्ये रूढ कोणी केला? तर सुरेश भट यांनी केला. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. यांना मराठीतील गझल सम्राट असं देखील म्हटले जाते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 294, पुढील शब्दाचा योग्य अर्थ सांगा. मत्ता. मित्रांनो मत्ता आपण काय म्हणतो? नीतिमत्ता, मालमत्ता म्हणजेच नीतीची संपत्ती किंवा माल संपत्ती, याला काय म्हणणार आपण? मत्ता. म्हणजे मत्ता म्हणजे काय झालं? संपत्ती. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 2. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 295, पुढील वाक्यातील क्रियापद ओळखा. शेतीची कामे यंदा लांबली. या ठिकाणी पहा क्रियापद कोणतं आहे? कामे लांबली, म्हणजे लांबली हे या वाक्यातील क्रियापद आहे. पर्याय 2. प्रश्न क्रमांक 296, तीन रस्ते एकत्र येतात ती जागा. आता या ठिकाणी आपण चौक पाहिला असेल, ज्या ठिकाणी चार रस्ते एकत्र येतात त्याला काय म्हणायचं? चौक म्हणायचं. परंतु ज्या ठिकाणी तीन रस्ते एकत्र येतात त्याला काय म्हणायचं? तिठा असं म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 3. ठीक आहे, तिठा.
प्रश्न क्रमांक 297, पुनर्जन्म ही कादंबरी कोणी लिहिली? या ठिकाणी पाहायचं आहे मित्रांनो, पुनर्जन्म ही कादंबरी आहे शांता शेळके यांची. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 2. ठीक आहे, शांता शेळके. त्यासोबतच पहा प्रश्न क्रमांक 298, चक्रपाणी लक्ष्मीकांत नीलकंठ ही कोणत्या समासाची उदाहरणे आहेत? या ठिकाणी पाहायचं आहे चक्रपाणीमध्ये चक्र आणि पाणी ही दोन पदं आहेत. लक्ष्मीकांतमध्ये देखील लक्ष्मी आणि कांत दोन पदं आहेत. नीलकंठमध्ये देखील नील आणि कंठ ही दोन पदं आहेत. म्हणजे प्रत्येक ठिकाणी दोन पदं आहेत. परंतु या शब्दांचा अर्थ काय असतो? चक्रपाणीचा अर्थ असतो कृष्ण किंवा विष्णू, लक्ष्मीकांतचा अर्थ असतो विष्णू आणि नीलकंठचा अर्थ असतो शंकर. म्हणजे या ठिकाणी काय होतंय तर त्या शब्दातील दोन्ही पदांचा बोध न होता तिसऱ्याच पदाचा बोध होतोय. त्याला आपण काय म्हणणार मग? बहुव्रीही समास असं म्हणणार. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 3. ठीक आहे, बहुव्रीही समास आलेला आहे. आता यांचा विग्रह देखील विचारला जातो. काय असतो पहा, चक्रपाणीचा विग्रह काय असणार आहे? चक्र आहे पाणी ज्याच्या असा तो कृष्ण किंवा विष्णू. लक्ष्मीकांतचा विग्रह लक्ष्मी आहे कांता ज्याची असा तो विष्णू. आणि नीलकंठचा विग्रह कसा होणार आहे? निळा आहे कंठ ज्याचा असा तो शंकर. ठीक आहे. त्यासोबतच जर पहिलं पद महत्त्वाचं असेल तर अव्ययभाव समास असतो, दुसरं पद महत्त्वाचं असेल तर तत्पुरुष समास असतो आणि दोन्ही पदे महत्त्वाचे असतील तर त्यावेळी द्वंद्व समास असतो. त्यासोबतच दोन्ही पदे महत्त्वाची नसून तिसऱ्या पदाचा बोध झाला तर बहुव्रीही समास असतो आणि या ठिकाणी कोणता आहे? बहुव्रीही आहे. ठीक आहे.
पुढे पहा प्रश्न क्रमांक 299, जहाल या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द शोधा. मित्रांनो, जहालला विरुद्धार्थी काय असणार आहे? पर्याय 2 मवाळ. ठीक आहे, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. तर जहालला समानार्थी शब्द या ठिकाणी दिलेला आहे उग्र. जहालला समानार्थी उग्र. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 300, बेल भंडारा उचलणे चा वाक्यात उपयोग करा. या ठिकाणी पहा मित्रांनो, बेल भंडारा उचलण्याचा अर्थ काय असतो? एखाद्या गोष्टीची शपथ घेणे किंवा एखाद्या गोष्टीची प्रतिज्ञा करणे. आणि या ठिकाणी वाक्य क्रमांक 3 पहा, स्वराज्य स्थापनेसाठी शिवराय व त्यांच्या सवंगड्यांनी रायरेश्वराच्या मंदिरात बेलभंडारा उचलला, म्हणजेच स्वराज्याच्या स्थापनेची शपथ घेतली. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 3 हे योग्य वाक्यात उपयोग आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. जर तुम्हाला प्रश्न आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. त्यासोबतच व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओमधील माहिती उपयुक्त वाटली की नाही याबद्दल आपले अभिप्राय कमेंट करून सांगा. तसेच या सिरीजमधील पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.